लातूरमध्ये अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांची अखेर उचलबांगडी झालेली आहे. अजित पवार यांनी सुरज चव्हाण यांचा राजीनामा घेण्याची सूचना दिली, त्यानुसार त्यांचा राजीनामा आता घेण्यात आलेला आहे. विजय घाडगे मारहाण प्रकरणी सुरज चव्हाण अडचणीत आले. मारहाण प्रकरणी सुरज चव्हाणांसह बारा जणांवर लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या शोधासाठी पोलिसांची दोन पथकं रवाना झाली. त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. लातूरमधील हाणामारीचा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी निषेध केला. ही घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला विरोध असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेली कृती चुकीची होती अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. अंगावर पत्ते फेकण्याचं काही कारण नाही, तोंडी अथवा निवेदन देऊन सांगायला हवं होतं असंही भुजबळ म्हणाले. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली. त्यानंतर विजय घाडगे यांना लातूरमधील अपोलो रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.